नमस्कार काकू, सगळ्यात प्रथम मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव कमल भास्कर पाटील.
ओके, आणि आता तुम्ही कुठून आले आहात?
मी बेलापूरवरून आले.
तुम्ही बेलापूरवरून GW खामकरांकडे मसाले बनवायला आलात?
हो.
आणि गेली साधारण किती वर्ष झालं तुम्ही ह्या इकडे येत आहे?
झाले जवळजवळ 10-12 वर्ष झाली आम्ही इथूनच मसाला हे करतो.
म्हणजे तुम्ही बाकी दुसरीकडून कुठूनच मसाला बनवून नाही घेत?
नाही.
तुम्ही बेलापूरवरून इथे येऊन
हां, आम्ही म्हणजे ऑर्डर द्यायचो पहिला फोनवरून, मग आज जरा म्हणजे स्वतः स्पेशली आलो.
आणि तुम्हाला ह्यांच्या क्वालिटीबद्दल काही सांगायचं आहे का?
क्वालिटी चांगली असते, नंबर 1 असते यांची क्वालिटी.
तुम्हाला ह्याची चव आवडते का? GW Khamkar मसाल्यांची चव कशी वाटते?
हां, आवडते, कारण आम्ही स्पेशली कोळी आहोत. हां, त्याच्यामुळे आमचा जो मसाला असतो तो सुक्का असतो. हां, तर हे लोक जे तेलामध्ये फ्राय करतात ना सुरुवातीला, तो आम्हाला चांगला वाटतो. म्हणजे असं की त्याच्याने म्हणजे डार्क येतो कलर आणखी.
मी बऱ्याच जणांकडून मगासपासून ऐकते की इकडे मसाल्याचा कलर खूप चांगला आहे, टेस्ट खूप चांगली आणि सुगंध खूप चांगला आहे. कलरबद्दल तर मी जास्त प्रमाणात ऐकते.
हां, कारण आपण जसं म्हणजे मिरची वगैरे वापरतो ना, त्यानुसार म्हणजे तो कलर येतो जास्त. आणि ते लोक भाजतात, त्यामुळे त्या एक मसाल्याला एक प्रकारची चमक येते. हां, म्हणजे असं जे आपले मसाले एखादा कसा खुलून येतो तसा चांगला वाटतो असा मसाला. आणि हा मसाला केल्याच्या नंतर दुसरा गरम मसाला वगैरे टाकायची काही गरज नाही पडत.
अच्छा.